डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे विरोधाभास. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. समाजामध्ये सर्व क्षेत्रामध्ये जो काही विरोधाभास दिसतो आहे तो विरोधाभास उलगडून दाखवणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे विरोधाभास. कर्त्यांची नाही तर नाकर्त्यांचीच, कर्त्यांची नाही तर नाकर्त्यांचीच रोज कीर्ती होताना पाहतो मी. कर्त्यांची नाही तर नाकर्त्यांचीच रोज कीर्ती होताना पाहतो मी. फक्त बाजार बसव्यांचीच रोज आरती होताना पाहतो मी. फक्त बाजार बसव्यांचीच रोज आरती होताना पाहतो मी. रोज आरती होताना पाहतो मी. लायकांच्या वाट्याला कौतुक येत नाही, पण नालायकांच्या वाट्याला जे स्वतःचा बाजार मांडतात त्यांचा मात्र कौतुक सोहळा समाजामध्ये रोज आणि रोज होत असतो. हे सांगणार पहिलं कडवं पुन्हा एकदा. कर्त्यांची नाही तर नाकर्त्यांचीच, कर्त्यांची नाही तर नाकर्त्यांचीच रोज कीर्ती होताना पाहतो मी. फक्त बाजार बसव्यांचीच रोज आरती होताना पाहतो मी. फक्त बाजार बसव्यांचीच रोज आरती होताना पाहतो मी. रोज आरती होताना पाहतो मी. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, जे एखाद्या कर्तृत्वाच्या लायकीचे नाहीत, पात्रतेचे नाहीत, त्यांच्या वाट्याला काय येतं हे वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात. ज्यांनी पाहिली दिवा स्वप्ने, ज्यांनी पाहिली दिवा स्वप्ने त्यांचीच स्वप्न पूर्ती होताना पाहतो मी.
ज्यांनी पाहिली दिवा स्वप्ने त्यांचीच स्वप्नपूर्ती होताना पाहतो मी. जे फसवतात इतरांना त्यांचीच भरती होताना पाहतो मी. जे फसवतात इतरांना त्यांचीच भरती होताना पाहतो मी. त्यांचीच भरती होताना पाहतो मी. पुन्हा एकदा वात्रटिकेचं दुसरं कडवं. ज्यांनी पाहिली दिवा स्वप्ने, ज्यांनी पाहिली दिवा स्वप्ने त्यांचीच स्वप्नपूर्ती होताना पाहतो मी. ज्यांनी पाहिली दिवा स्वप्ने त्यांचीच स्वप्नपूर्ती होताना पाहतो मी. जे फसवतात इतरांना त्यांचीच भरती होताना पाहतो मी. जे फसवतात इतरांना त्यांचीच भरती होताना पाहतो मी. त्यांचीच भरती होताना पाहतो मी. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, जे सत्याग्रही आहेत, जे सत्याचा आग्रह धरतात आणि खोटेपणा, बनावटपणा, भ्रष्टाचार नाकारतात, त्यांच्या वाट्याला नेमकी बदनामी येते, नवे नवे षडयंत्र करून ती आणली जाते, हे सांगणारं वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. ज्यांनी नाकारला देखावा, ज्यांनी नाकारला देखावा त्यांचीच अपकीर्ती होताना पाहतो मी. अपकीर्ती बदनामी. ज्यांनी नाकारला देखावा त्यांचीच अपकीर्ती होताना पाहतो मी. जे पुसण्याच्याही लायकीचे नाहीत त्यांचीच मूर्ती होताना पाहतो मी. जे पुसण्याच्याही लायकीचे नाहीत त्यांचीच मूर्ती होताना पाहतो मी. त्यांचीच मूर्ती होताना पाहतो मी. त्यांचीच मूर्ती होताना पाहतो मी. पुसायच्या लायकीचे नसणारे दगड काय ते ओळखून घ्या. नसल ओळखू आलं तर वात्रटिकेचं तिसरं कडवं खास त्यांच्यासाठी. ज्यांनी नाकारला देखावा, ज्यांनी नाकारला देखावा त्यांचीच अपकीर्ती होताना पाहतो मी. ज्यांनी नाकारला देखावा त्यांचीच अपकीर्ती होताना पाहतो मी. आणि जे पुसायच्याही लायकीचे नाहीत त्यांचीच मूर्ती होताना पाहतो मी. जे पुसायच्याही लायकीचेच नाहीत त्यांचीच मूर्ती होताना पाहतो मी. त्यांचीच मूर्ती होताना पाहतो मी. त्यांचीच मूर्ती होताना पाहतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं विरोधाभास.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका.
मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.